अमृता खानविलकर ही सध्या बिझनेसवुमन झाली असून तिने स्वतःचा साड्यांचा व्यवसाय सुरू केला आहे. या व्यवसायाची पहिली झलक अभिनेत्रीने व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली आहे. या व्हिडिओमध्ये अमृताच्या कलेक्शनमधील सुंदर साड्यांची झलक चाहत्यांना पाहायला मिळत आहे. अमृताने तिच्या नव्या कोऱ्या साड्यांच्या ब्रँडला अमूल्य बाय अमृता असं नाव दिलं आहे. तर या पोस्टच्या कॅप्शनमध्ये अभिनेत्री लिहिते, माझ्या मनातून तुमच्यापर्यंत काहीतरी अमूल्य येत आहे. या दरम्यान अभिनेत्रीने तिच्या बर्थडे स्पेशल पोस्टमध्ये अमूल्य बाय अमृता याची घोषणा केली होती. अमृता म्हणालेली, मनात एक नवीन ऊर्जा, नवीन स्वप्न आणि तुमच्या सर्वांचं प्रेम सोबतीला घेऊन नव्या वर्षात मी एक नवा प्रवास सुरू करते. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये मी माझ्या अगदी जवळची एक खास गोष्ट तुमच्यासमोर घेऊन येते. खूप वैयक्तिक, खूप खास आणि अगदी माझ्यासारखी, ज्याचं नाव आहे अमूल्य बाय अमृता. अमृता खानविलकर येत्या नव्या वर्षात अमूल्य बाय अमृता या नव्या ब्रँडची सविस्तर माहिती चाहत्यांना देईल. सध्या संपूर्ण कलाविश्वातून अमृतावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. तर अभिनेत्री अमृता खानविलकरबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.